तो अटक आरोपी अटक होईपर्यंत वाट बघतात, पण ते स्वतः अटक करत नाहीत. कुठपर्यंत अंत घ्यायचा आमचा? ज्या दिवशी आमच्या अण्णाला फक्त तीन तास तर पडले, पण आमचं आज गाव आणि महाराष्ट्र त्यांनी अख्ख्या माणसांच्या मनामनावर एक एक जेवढा आमच्या अण्णाच्या शरीरावर वार झालाय तेवढा आमच्या प्रत्येक माणसाच्या मनामनावर वार झालाय आणि तेवढे लोक आज आमच्या अन्यायासाठी तडफडत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला लवकर न्याय द्या. मागून मागून पण आम्ही थकलोय. आम्हाला तोच तोच शब्द तुम्ही बोलून लावून आम्हाला एकदम असं परिणाम व्हायची वेळ आली प्रत्येक माणसाच्या डोक्यावर.
बरोबर. बघा, त्यांचा उद्रेक होण्याचं सगळ्यात मूळ कारण काय आहे की एरवी यंत्रणा ही कारवाई करताना मात्र त्यांची काहीतरी आपल्याला असं वाटतं की या सगळ्यात स्पीड बदललेला दिसतोय. तुम्ही पण ताई मगासपासून इथे होते, बघतो आंदोलनामध्ये. आता एस पी आले, त्यांनी तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण आश्वासन काय दिलं?
दहा दिवसाचा वेळ मागितला.
बस दहा दिवसात आरोपी पकडणार सांगितलं.
हा.
वेळ ढकलली, वेळ नाही मागितलं, फक्त वेळ ढकलतात ते, फक्त वेळ ढकलतात पुढे.
काय आलं?
जे लोकांचा आक्रोश आहे तो शांत करतात आणि वेळ पुढे ढकलतात, फक्त वेळ ढकलतात पुढे.
ते काहीच करत नाहीत, कारण करू पण शकत नाही ते, काय कारण पोलीस लोक काहीच करत नाहीत, सीआयडी वाले करत नाहीत, पोलीस लोक काही करत नाहीत. कारण आज जवळजवळ पंचवीस सव्वीस दिवस झाले त्याला, आजपर्यंत त्यांनी काहीच केलं नाही.
पण आता म्हणजे गृहमंत्र्यांनी सांगितलं, त्यानंतर जिल्ह्याचे एस पी बदलले, आता नवीन आलेले एस पी आले, त्यांच्याकडून पण अपेक्षा नाही राहिली ना.
अहो वीस बावीस दिवस झालं आम्ही तेच ऐकलं, नजर दिवस एस पी बदलले, कुठं कोण बदललं कोण बदललं, पण त्यात काय बदल तुम्हाला दिसतो का? आम्हाला दिसत नाही, जातच नाही ना.
तपास तर पुढे जात नाही.
जा गेलं जर असं तर आजपर्यंत अटक केलं असते, सगळेजण झाले असते ना. ह्यांना कोण आरोपीला अटक केले? कुणी मनानेच अटक व्हायला लागलेत नाही, म्हणजे प्लॅन करून अटक करायला लागलेत, हे प्लॅन करून करायला लागले. तर त्याच्यामुळे कारण आमचा विश्वास नाही या पोलिसांवर, सीआयडी वाल्यांवर नाही, पोलिसांवर नाही, कुणावरच नाही.
देवेंद्र फडणवीसची आदल्या दिवशी भेट झाली, लगेच दुसऱ्या दिवशी dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली आदल्या दिवशी.
काय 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 झालं म्हणताय?
मग काल बरोबर ते कसे काय सिलेंडर झाले सांगा आम्हाला. कसं त्यांच्या त्यांच्या योजनेनुसारच चालू आहे हे.
आणि गुंड असून तो
त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यावर ते, आमच्या ह्याच्यावर नाही. त्यांचं त्यांचं प्लॅन करते, त्यांचं ते सिलेंडर मनाने होते. म्हणजे हे काय आम्हाला कळत नाही का? आम्ही येडे दिसतो का त्यांना?
बावीस दिवसात ते झालेच असते म्हणाले.
हा, बावीस दिवसात मग आजपर्यंत समोर आला असता का नसता? कालच कसा आला तो समोर आणि स्वतःहून का गेला? ह्याचं उत्तर द्या म्हणा आम्हाला.
महत्वाचा प्रश्न यांनी बरोबर विचारलाय. बघा, मी कालपासून एक गोष्ट सांगतोय, ती या सगळ्यातला घटनाक्रम काय आणि क्रोनॉलॉजी काय आणि गोष्टी कशा प्लॅन्ड आहेत, ज्या आपल्याला स्पॉन्टेनियस जरी वाटत असल्या ना तरी सुद्धा त्या गोष्टी अगदी स्क्रिप्टेड पद्धतीने कशा पद्धतीने घडतायत आणि त्याचं द्योतक इथले गावकरी आहेत, कारण या गावातला लेक गेला म्हणून एवढा आक्रोश आहे त्यांचा.
म्हणजे हे पोलीस प्रशासन करतंय काय? म्हणजे ते नियोजन करतात मंत्री, नंतर तो सापडतो, स्वतः सरेंडर करतो. मग हे पोलीस इतके बावीस दिवस करत काय होतं? त्यांना एक साधा म्हणजे असे आरोपी इतकं आमच्या भावाला मारलं, ते पकडू शकत नाही ते. मग शोकांतिका कुठे पहा ना, ज्याच्यावर विश्वास ठेवायचा तोच भक्षक झालाय आज. कसं आज आम्ही कसं जगायचं आमच्या पुढच्या पिढीने? मग आता ह्याच्यावर बघा तुम्हीच हे करा, न्याय घ्या, आता कसं करायचं काय करायचं. आणि आज